लोखंडी कढईत भाजी काळी पडू नये म्हणून कढई प्रथम seasoning करावी लागते. म्हणजे काय, तर लोखंडी कढई आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या घासणी व साबणाने प्रथम स्वच्छ घासून धुवून घ्यावी. दोन तीन तासांनी पूर्ण कोरडी झालेली कढई मंद किंवा मीडियम गॅसवर गरम करायला ठेवावी. कढई गरम होत असतानाच कढईला आतून तेल लावावे. आपले रोजचे खाद्यतेल व तेलाच्या ब्रशचा वापर करावा. ब्रश नसेल तर कांदा तेलात बुडवून त्या कांद्याने कढईला आतून भरपूर तेल लावावे, पण एवढेही लावू नये की कढईच्या तळाला तेल जमा राहील. कढईतून तेलाच्या वाफा येऊ लागल्या की गॅसवरून काढून घ्यावी व सावकाश थंड होऊ द्यावी. चार पाच तासांनी कढई पुन्हा घासणी साबणाने घासून वरीलप्रमाणे पुन्हा गरम करावी व त्यानंतर परत एकदा ही सर्व प्रक्रिया पुरेसा वेळ देऊन करावी. थोडक्यात तीन वेळा कढई गरम व्हायला पाहिजे व दोन ते तीन दिवसांचा अवधी देणे जरुरी आहे. अशा प्रक्रियेतून seasoning झालेली कढई आता आपण बिनदिक्कत वापरू शकतो कायमस्वरूपी. अशी लोखंडी कढई पुरेसे तेल वापरून आपण रोज वापरली तर काही दिवसात नॉनस्टिक कढईप्रमाणे जाणवते व कमी तेलात सुद्धा उत्तम भाज्या तयार होतात.